आई आमच्या घराचं मांगल्य तर बाप आमच्या घराचं अस्तित्व आहे. दादा लक्ष द्या, आई आमच्या घराचं मांगल्य तर बाप आमच्या घराचं अस्तित्व. पण आमच्या या घराच्या अस्तित्वाला आणि आमच्या घराच्या मांगल्याला आम्ही विसरलो, विसरलो आम्ही. अरे ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचं दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याचं दुःख काय, आणि ज्याच्या जीवनामध्ये मायबाप नाहीत ना दादा हो त्याला विचारा मायबाप नसण्याचं दुःख काय. अरे पैसों से तो आप लोगों को बाजार में खाना मिल सकता है, लेकिन पैसों से बाजार में आप कभी भूख नहीं खरीद सकते. अरे पैसों से तो बाजार में आप किताबें खरीद सकते हो, लेकिन पैसों से बाजार में कभी आप ज्ञान नहीं खरीद सकते. अरे पैसों से तो आप लोगों को बहुत अमीर घर की लड़की मिल सकती है, लेकिन पैसों से बाजार में एक चीज नहीं मिलती, उसे माँ बाप कहते हैं. लक्ष देऊन ऐका. अरे गेलेला पैसा पुन्हा कमवता येऊ शकतो, गेलेली जमीन पुन्हा घेता येऊ शकते, अरे ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा उगवू शकतो. ऐका मायबाप हो, पण एकदा गेलेले मायबाप पुन्हा भेटू शकत नाही, पुन्हा भेटू शकत नाही. ऐका ना, अरे काय कमी केलं नाही त्यांनी तुमच्यासाठी. अरे त्यांनी रक्ताचं पाणी केलं, हाडाचं काडं केलं. अरे ज्या वेळेला तुम्ही त्या आईच्या उदरातून जन्म घेतला, जन्म घेतल्यानंतर आईनं त्या बापाला सांगावं, अहो मी ज्या वेळेला मरण पावणार, मरण पावल्यानंतर मला अग्निदान फक्त माझा विजय देणार हो, माझा विजय देणार. अहो किती स्वप्न पाहिले त्यांनी तुमच्यासाठी. अहो त्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं. अरे आईनं तुम्हाला बोलायचं शिकवलं, बापानं बोट धरून चालायचं शिकवलं. एवढं सगळं काही करत असताना आज जर आम्ही या भारतामध्ये पाहायला गेलो मायबाप हो, तर भारतामध्ये आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वृद्धाश्रम दिसत आहेत नवे नवे. त्या वृद्धाश्रमामध्ये अहो त्या मायबापांचे जर आम्ही हाल पाहिले तर त्या कोणाला डोळा नाही, कोणाला दाता नाहीत, कोणाचे हातपाय नाहीत. ऐका, ज्या मायबापाने तुम्हाला जन्म दिला, जन्म दिल्यानंतर तरी ते काम करत होते हो. तुम्ही हळूहळू मोठे झाले तरी ते काम करत होते. अहो तुम्ही शाळेत जायला लागले तरी ते काम करत होते. एवढं सोडा, तुम्ही कॉलेजला जायला लागले तरी ते काम करत होते हो. एवढं सोडा, तुमचं लग्न झालं तरी ते काम करत होते. लग्न झाल्यानंतर तरी ते काम करत होते दादा हो. अहो ते काम करत असताना त्या बापाचं कंबर दुखतं हो, त्या बापाचं डोकं दुखत असतं. अहो त्या बापाचे गुडघे गेले काम करत असताना, तरी तो बाप काम करत होता. अरे परिस्थिती नव्हती रे माझ्या त्या बापाची, तरी त्या बापानं तुला कॉलेजमध्ये ॲडमिशन करून दिलं. परिस्थिती नव्हती त्या बापाची कॉलेजमध्ये ॲडमिशन करण्याची. अरे त्या बापानं स्वतःची जमीन विकली, स्वतःचं घर विकलं, तरी त्या ठिकाणी तुझं ॲडमिशन केलेलं आहे. अरे त्या बापानं जर विचार केला, मी ज्या पद्धतीने जीवन जगालो त्या पद्धतीने माझ्या पोरानं हाल काढायला नाही पाहिजे. मला सांगा, या जगतामध्ये असा कोणता बाप आहे माझ्या पोऱ्याचा वाटोळं झालं पाहिजे, माझा पोरगा निर्व्यसनी झाला पाहिजे, वाटतं का? अरे बाप म्हणजे आपल्याला मारझोड करणारा वाटतो, बाप म्हणजे आपल्याला तापटी वाटतो, बाप म्हणजे आपल्याला वसनी वाटतो. एक लक्षात ठेवा, अरे त्या बापाच्या मारण्याच्या पाठीमागं तुमचा हेतू आहे. अरे त्या बापाना जर विचार केला, बापा मनामध्ये विचार करतो, अरे मी जर माझ्या पोऱ्याला जर मारलं नाही ना तर माझा पोरगा पुढे शिकणार नाही हो. ऐका, अरे त्या बापाची परिस्थिती नव्हती हो, परिस्थिती नव्हती. अरे त्याने जमीन विकली, त्यांना घर विकलं, एवढं सोडा माय बाप हो. अहो विदेशामध्ये त्या पोऱ्याचं ॲडमिशन करायचं होतं, विदेशामध्ये ॲडमिशन करण्यासाठी पैसे लागत होते. सावकाराकडे गेला, सावकाराकडे भीक मागू लागला. ऐका, भीक देखील मागत असतो तो बाप फक्त आणि फक्त आपल्या लेकरासाठी भीक मागत असतो, भीक. सावकाराकडे गेला, सावकाराला मदत मागितली, सावकारांना मदत केली नाही. मित्र परिवाराकडे गेला, मित्र परिवाराकडे मदत मागितली, मदत दिली नाही हो. शेवटी त्या बापाला दवाखान्यात जावं लागलं आणि डॉक्टरांना सांगावं लागलं, डॉक्टर साहेब तुम्ही माझी एक किडनी काढा. डॉक्टरांना विचारलं, का हो, का किडनी काढायची आहे? अहो माझ्या पोऱ्याचं ॲडमिशन मला विदेशामध्ये करायचं आहे, माझा पोरगा जॉबला लागणार, मला पैसे कोणी देत नाही. डॉक्टर म्हणाले, का हो तुमची एक किडनी जर काढली तुम्ही एका किडनीवरती जास्त दिवस राहू शकत नाही. बापाचं वाक्य आहे का? अहो मी जास्त दिवस जगलो नाही तरी चालेल हो दादा, मी जास्त दिवस जगलो नाही तरी चालेल, परंतु माझा पोरगा जॉबला लागला पाहिजे, अशी अपेक्षा त्या बापाची असते. अरे त्या बापानं किडनी काढली, किडनी काढल्यानंतर घरी आला, पैसे ते विदेशाच्या कॉलेजमध्ये जमा केले, पोरगा शिक्षण करतो. ऐका, ही तीच अवलाद आहे ज्या अवलादीसाठी बापानं किडनी काढली, ज्या अवलादीसाठी बापानं आपली जमीन विकली, आपलं घर विकलं, परंतु तीच अवलाद अरे ते मायबाप मेल्यानंतर त्या मायबापाला सरणावरती अग्निदान करायला देखील येत नाही हो, अग्निदान करायला येत नाही. अहो काय कमी केलं त्या मायबापानं तुमच्यासाठी? अहो काही नाही हो, परिस्थिती नव्हती त्या बापाची. लहानपणी तुम्ही सायकल मागत होते हो, सायकल शाळेत जाण्यासाठी बापानं सायकल घेऊन दिली. अरे रस्त्यानं जात असताना तुम्ही एका ठिकाणी पडाले, बापाला माहिती पडाला तुमचा पोरगा सायकलीवरून पडाला, बापानं हातातला विळा सोडावा, तुम्हाला उचलावं, हॉस्पिटलमध्ये जमा करावं, पोरगा बरा व्हावा, घरी यावा. घरी आल्यानंतर आईनं हातपाय दाबावे, डोक्यावर हात फिरवावा. अरे पोरग जर आजारी पडाला तर गरम पाण्याच्या पट्ट्या करून आईनं डोक्यावरती ठेवावा. अरे रात्र रात्रभर जागून, दिवस दिवसभर जागून मायबापानं लेकराची सेवा करावी, परंतु तोच पोरगा म्हातारपणी त्या मायबापाला सोडून देतो फक्त आणि फक्त पत्नीच्या सांगण्यावरून. ऐका, अरे ज्या पत्नीच्या सांगण्यावरून तो पोरगा सोडतो तीच पत्नी दिवाळीला आपल्या माहेरी गेल्यानंतर स्वतःच्या भावाला सांगते, ए दादा अरे आपल्या मायबापाची काळजी घे रे. का ग? अरे ते तुझे मायबाप आहेत, मग हे पण कोणाचे मायबाप असतील ना. अरे काय कमी केलं त्या बापानं? अरे त्या बापाकडे परिस्थिती नव्हती, अरे अंडरपॅन्ट फाटलेली होती त्या बापाची, पण त्या बापानं तुला शाळेमध्ये जाण्यासाठी नवे कपडे घातले, नवे कपडे दिले, परंतु त्या बाबांना कधी नाकार दिला नाही. परिस्थिती नव्हती त्या बापाची, 50 रुपये पोऱ्याला द्यायचा, 50 रुपये पोरीला द्यायचा, पोरगा 50 रुपये घेऊन मेन्स पार्लरमध्ये जायचा, कटिंग करून यायचा, पोरीला 50 रुपये देऊन पोरगा पोरगी ब्युटी पार्लरमध्ये जायची, आपला कट मारून यायची. पण तोच बाप कपडे धुण्याच्या साबणाने दाढी करत असायचा. एवढ्या माझ्या बापाची परिस्थिती होती.
लायकी नव्हती, परिस्थिती नव्हती, तरी त्या बापाचा एकच हेतू होता, ज्या पद्धतीने मी हाल काढले त्या पद्धतीने माझ्या पोऱ्यांना हाल नाही काढले पाहिजे. हो एक सांगू, जिवंतपणी तुम्हाला तुमच्या मायबापाची जेवढी सेवा करता येईल ना दादा हो, तेवढी तुमच्या मायबापाची सेवा करा. कारण मेल्यानंतर त्यांच्या सरणावरती डोकं ठेवून रडून, लोकांना बुंदीचे लाडू खाऊ घालून, त्यांच्या फोटोवरती सोन्याचा हार चढून काही फायदा नाही. आज अखिलकोट ब्रह्मांड नायक जगाचा महापिता वैकुंठामध्ये म्हणजेच पंढरपुरामध्ये भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आपल्याला विटेवरती उभा दिसतो. ही कृपा जर कोणाची असेल तर ती फक्त आणि फक्त भक्त पुंडलिकाच्या मायबापाची. अरे पुंडलिक मायबापाची सेवा करत होता, सेवा करत असताना पुंडलिकांना वीट फेकली तर भगवंत आज 28 युगापासून विटेवरती उभा आहे. मायबाप हो, तुम्हाला एकच विनंती करतो, जिवंतपणे तुमच्या मायबापाची सेवा करा. नका कोणत्या देवळात जाऊ, नका कोणाचं काय करू. एक सांगू, जिवंतपणे जर तुमच्या मायबापाची सेवा जर केली तुम्ही, तुम्हाला मोक्ष प्राप्त.